हे म्हणतात मग म- म्हणतो आम्ही मालक आम्ही ना पैसे भरणार मी की नाही, स्टॉल ओपन कोण करून देणार?
मग मालक मालक तुम्ही मानलं होतं तर
गाईज इकडे प्रसाद आता डेकोरेशन करतोय.
उघड उघड
अकरा दिवस अगोदरच इकडे डेकोरेशन चालू आहे आणि गिराईक इकडे गजाला बनवला नाही, तर घाई खूप आहे त्याची.
केलं रे.
गणपतीची एवढी उत्सुकता आहे ना त्याला की अकरा दिवस आधीच आलेला आहे तो. त्याच्यासोबत होय ह्याला सुट्टी भेटत नव्हती म्हणून जॉबच सोडून आला इकडे.
आधी आधीपासून
आधीपासून.
आणि ह्याचा विषय काय,
हा कामालाच नाही.
बबल्यान जाम खाल्ला नाही, खंगून आलोय तो इकडे.
बबल्याचा खंग काम आणि तो हो शाळेत पळ
हो दुपारची शाळा बिळा सोडून येता पळून बिळून. होय ह्याच कोणी काय बोलवलं तर त्याचा आधी व्हिडिओ करा काय तो, आणि नंतरच ह्याला कुठे न्यायचंय ते न्या, कारण नंतर आजू येऊ शकतो त्याचो घरी.
डेकोरेशन साठी.
हे काय मला
एवढी लाज वाटतंय की तो इकडे बघत सुद्धा नाही आहे. अरे
अरे
हे काय बरोबर नाहीये, मला काही पटत नाहीये.
तुझा सांग,
तर गाईज मी आता इकडे मदत करण्यासाठी आलो आहे ह्या ह्याची.
मी पण मन काम सोडून आलोय रांडीच्या, सांग ना.
मी काम सोडून नाही आलो इकडे, माझा टार्गेट पूर्ण झालंय म्हणून मी आलो आहे.
काम सोडून
तर गाईज आता जायचं आहे आपल्यास पण मुंबईतच, पण गणपतीनंतर वेळ आहे खूप त्याला. काय म्हणायचं आहे का?
आलेलो कशा आधी मदत करायला आलो, कापूस लावाय मग
काम काम
कापूस लावाय
बबले एकवीस तारखेला येणार आहे आणि कापूस लावायला हवं का इथे हाय, आणि दुसरं हो इथं आहे.
स्टॅपलर पाहिजे रे,
ए तू एकवीस पासनं सुट्टी घे, मग बबल्या येणार आहे. अरे तो उलटा ठेवणार होतोस ना?
उलटाच ठेवायचा.
हां मग आत्ता पुरती हे करतोय.
काय
ओके ओके,
काढून ठेव ना फळी, बंद करून ते चुकून पाय बी देते.
हा होय, ते गजा ते खाली पडी पाड पाडून ठेव.
अरे
एकदम खतरनाक मध्ये टेबल केला नाही याने
येणार
आणि केलं
कोण
जाणार होतो,
तो आता नाही जाणार.
जाणार होतो ना, आता नाही जाणार.
भांड्या काका.
फोटो मारतोय का?
हम्म
अरे झाल्यानंतर करायचं, अर्धवट काय करतोस तू?
अर्धवट कसला, सुरुवातीपासनच मग.
सुरुवातीपासून शेवट. अरे थांब थांब, आधीपासून बघ.
आधीपासून बघ, ह्याला आधीपासून उघडा दिसत.
अरे
ह्याला आधीपासून
पूर्ण झाला की मग कसा म्हणत अरे थांब थांब आधीपासनं बघ,
आपण कधीपासून लावताय? सहा वाजल्यापासून.
होय, आंघोळ बिंघोळ केली मी.
माहिती का.
आज गडी नव्हतो आता खाली गडी आता.
आता सर्व
तर गाईस गडी ह्याला म्हणतोय तो, हा बघा इथे बसलाय ना.
गाईच कशा तुमचा गाईचाच नाही कोणाला सांगते का?
हा, खायच्या काही नाही काय
ह्याच्या गपच आहे, तो बोलणारच नाही काय.
खायच्या काय घंटा बोल.
प्रसाद दा, ह्याची मजुरी काय आहे?
हा,
गुलाबजामुन, खीर शे
मजुरी मजुरी काय आहे?
मजुरी फरसाण खाल्ला ना.
अरे
म्हणजे फरसाण खाऊन झालाय.
मजुरी फरसाण खाल्ला. त्या विचारलेला कुठला टी शर्ट हवाय तुला, हवाय की हवाय
हम्म.
कोणी पाठवलं?
तर गाईज अजून एक मेंबर आलेला इकडे काम करण्यासाठी.
त्याचा पेमेंट काय, फरसाण एकाचा झाला. एक फर
गजरे कंपनी वॅकन्सी आहे.
अरे
होय, खरोखर वॅकन्सी आहेत गजरे कंपनी.
माझं काम झालंय पण
घाल की
लागतंयस काय बघ, येवाच गजरेत लाग.
माझं काम झालेलं आहे रे.
त्याचं काम झालेलं तर कसं गजरे गजरे तुम्ही तुम्ही जा ह्या घेऊन जा गजरे.
आता गजरे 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 कंपनी ए
गजरेत ह्याच लागायला लावायला लावायला लागल आता.
ह्यानी काय सांगितलं, मी मुंबईत येवा चायचा स्टॉल टाकून देतो मी आणि तुमच्या स्टॉलवरती बसता.
हम्म.
हे म्हणतात मग मग म्हणतो आम्ही मालक आम्ही ना, पैसे भरणार मी की नाही, स्टॉल ओपन कोण करून देणार?
मग मालक मालक तुम्ही मानलं होतं तर मी मालक नाही तर ना.
हा, नंतर तुम्ही करू शकता तुम्हाला करायचं.
हा
नाही ना, स्वतः मानलं, मनात ठेवलं मी मालक आहे तर तुम्ही
हा, तर ते होणार
ना
मालक, नाही तर
आहे.
ते आम्ही नोकर झालेलो मग तिथे आम्ही काय बी हे करणार ना.
अरे मग नोकर,
हो म्हणता काय माहितीये काय,
बघा मेला.
अरे आता
बघ, मराठी माणसं इथं चुकता.
इथं चुकता ना, मग नंतर तुम्ही स्वतःच टाकू शकता ना धंदा.
आम्ही टाकणार, आम्हीच टाकणार तो.
आपण काय टाकायचा
हा?
तूच फक्त आम्ही किती रुपये महिन्याचे पाचशे रुपये देणार तुझे काय ते.
आपण
शे, मग काय नाही फायदा.
आम्ही तुझं काय ते येतील.
तू आधी फूड लायसन्स काढून द्या आम्हासनी, मग आम्ही पुढचा बघतो. चल.
शे, तू काय तर आताच सांग मला.
नाही नाही, तू सांग आधी फूड लायसन्सचा काय सांगतोय?
लायसन आहे ना, आहे ना तुझी, तिच्याकडनं काढून घे.
हम्म?